ना टीपी पांडे म्हणून नाव आहे, जाऊन निघा महाराज.
किती जाऊन कमी कमी किती होते?
कमी नाही आपल्याकडे, हे टेन्शन नको घेऊ, लगेच निघ.
आणि कमी झाले हो.
अरे नाही, कसं काय कमी होईल यार?
शंभर टक्के.
अरे जाय शंभर टक्के मी मालाची गरज आहे आपल्याला.
काय चालू आहे आज भाऊसाहेब?
आज चालू आहे भाऊ तीनशे पावणे तीनशे बस.
बस त्याच्यावरती नाही.
नाही
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासिटी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सात सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार शनिवार आणि आता वाजले सुमारे तीन. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता जवळपास आवक आज दोन आणि चार लाईनी पावसामुळं थांबून राहिले, त्याच्यामुळं आजचा बाजारभाव काय निघतोय आपण जाऊन बघू. तत्पूर्वी जर मित्रांनो चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपले शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आजचा बाजारभाव आपण जाऊन बघू. वीस किलोसाठी बाजारभाव असतो मित्रांनो पिंपळगावबसवंत मार्केटमध्ये. चला जाऊन बघू मंडीत आजची सरासरी काय मंडी. कुठला माल आहे? पाचोरा. काय भाव मागितला आज?
तीनशे अकरा मागितलं. तीनशे अकरा मागितलं.
तीनशे अकरा. ठीक, मीडियम आहे का?
कुछ पता नहीं सर.
अभी चालू नाही हो का मंडी? काय भाव मागितले आज?
अजून सुरुवातच नाही झाली चांगली, सुरुवातच नाही अजून.
आज काय आज काही सुरुवात नाही, अजून काही नाही.
हा, पावसामुळे.
हे पावसामुळे थांबले बा, पाऊस झाल्यामुळे.
हा,
तरी साधारण मंडी काय चालू आहे? काही काय का नाही आज?
मंडी काय ती चारशे पर्यंत मागचा.
चारशे रुपयेपर्यंत चांगली माल का?
चांगले माल.
ठीक. आज नाही चारशे?
अजून बोललेच नाही, काही बोललेच नाही. हा,
हा का?
अजून बोललेच नाही.
पाण्यामुळे पण आज.
नाही तर आवक काय काही नाही, आवक काय काही नाही, आवक कमी आहे.
हा नाही नाही पावसामुळे थांबून राहील नाही, तेवढ्या वेळात चालू राहत.
हा,
हा
आवरेज घटून गेलं.
हा ते पावसामुळे होतील चालू. हा मागचा काय भाव गेला होता?
एकाहत्तर एकाहत्तर हा, तीनशे एकाहत्तर मागचं.
आज काय वाटतं, आज जातील का? का आज कमी मागताय?
नाही ना, जाईल ना तेवढा भाव जाईल ना, पण त्यांचा टाइमच साडेतीनचा आहे ना, आताच तीन वाजले.
बरोबर आहे. हा नाही हो, तीन वाजता चालू करते पण मग आज पावसामुळे.
मग आपण आज पावसामुळे थोडं मागं पुढं होईल.
हा ठीक. कुठला आहे माल भाऊ?
शिरसगाव लौकी, येवला तालुका.
येवला. काय भाव मागितले आज?
हा मागा तीनशे साडेतीनशे
तीनशे साडेतीनशे. तिकडे काय चालू आहे तुमच्या इकडे सध्या मंडी?
म्हणजे आहे ना.
मंडी आहे का तिकडे? काय भाव चालू आहे तिकडे?
काय बघितले नाही तिकडे काय भाव चालू डायरेक्ट.
नाही का? डायरेक्ट इकडे आहेत एकदा रोज?
हा, डायरेक्ट.
ठीक आहे, चालेल चालेल. कुठला आहे माल बोलले?
शिरसगाव लौकी, येवला तालुका.
येवला तालुका. मित्रांनो, सरासरी मंडी भरायला सुरुवात झाली, जवळपास चार लाईनींची आवक आहे. उठाव थोडा कमी वाटतोय आज मालाला, बघू विचारून अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना. काय हो मागितलं काका आज?
तीनशे रुपये.
कुठला आहे माल?
बोयगाव.
भोयगावचा. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
कमीत कमी चारशे झाले पाहिजे.
तीनशे रुपये मागे राहिले का आज? आज परत तोडलं बा त्यांनी.
कमी केला आज व्यापारी.
हा ठीक.
मोडी.
मोडीचा काय हो चालू आहे आज?
गुवाहाटीवाले सव्वा तीनशे.
तरी साडेतीनशे पावणे चारशे.
सुपर का? आपलं कोणतं गुवाहाटीचं आहे का लोकल?
लोकल आहे आपलं.
काय चालू आहे आजची रेंज?
गुवाहाटी पण आणि लोकल पण.
काय आजची?
साडेतीनशे लोकल, तीनशे रुपये.
का बरं आज डाऊन आहे का?
हो, समोर पोझिशन नाही ना, आवक वाढली.
का बरं? अहो काही नाही हो त्या मानाने आज लवकर गणपतीमुळे लवकर आले शेतकरी.
दोन लाख कॅरेट बाकीच्या दिवसापेक्षा बरी आहे.
हां, दररोजचे.
कालचं कालचं मार्केट डाऊन होतं ना त्याच्यामुळे.
हां, काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आपली? चारशे रुपये.
चारशे पर्यंत.
चारशे पर्यंत जायला पाहिजे.
किती कोड आहे? नवीनच माल ना?
नवीन चौथा पडा.
ठीक आहे, चला. काय हो माहीत साव आज?
चारशे अकरा मागे.
साव का? कुठला माल आहे?
मोवाडीचा.
ठीक आहे. आणि आर्यमान काय पाहिजे?
अजून नाही ना.
मा आर्यमान नाही मागितले का? आर्यमान शाह होईल का चारशे अकरामध्ये खाली होईल? नाही नाही होणार. कितीमध्ये होईल?
साडेचारशे.
चारशे अकरामध्ये साडेचारशे खाली होईल.
नाही नाही, चारशे रुपये बरं खाली.
हां हां
ती खाली होईल, चारशे अकरा मध्ये होईल, पण भाव जास्त पाहिजे बस.
होईल ना? हां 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 ठीक आहे, चालेल चालेल. हां, काय बा मागितलं? अडीचशे रुपये.
काय लागतं बोल.
काय चालू आहे काका आजची रेंज काय?
काय तीनशे एक ना मागातलं भाऊ.
तीनशे एक रुपये. आज डाऊन आहे का?
काय अजून डाऊनच वाटून राहिले.
कालपासून थोडं डाऊन. शेतकरी हे व्यापारी आहे का? काय चालू आहे भाऊ मंडी काय आजची?
तीनशे किलो.
तीनशे रुपये लोकल. आणि गुवाहाटी काय चालू आहे?
साडेतीनशे.
ठीक. भाऊ काय चालू आहे आजची मंडी?
आज काय चालू आहे तीनशे रुपये.
वाढेल का नाही काही?
आमचं विकलं तर वाढेल ना, वाढून राहिलं तिकडं मार्केट पण राहील ना पुढं.
हो, गणपती बाप्पाचं आगमन आहे आज, काही आहे का नाही का हो?
मग आता गणपती बाप्पा आले तर गणपती झाल्यावर पाहू पुढं काय होतं काय नाही.
मग मग काय कुठला माल भाऊ?
मग चाल द्या चाल द्या.
माल कुठला? काय भाऊ माहिती मित्र आज
काय अजून आलेच नाही.
आले नाही का? कुठला माल?
वयगाव.
भोयगाव. मित्रांनो आज जर बघितलं तर मंडीत असा पाहिजे तसा उठाव नाही मालाला, त्याच्यामुळं भरपूर आज गाड्या थांबून राहिल्या. आवक पण बऱ्यापैकी दोन चार लाईनीची आवक आहे. पाहिजे तेवढं उठाव नसल्यामुळे मालाला आज डिमांड कमी. तीनशे ते सव्वा तीनशे रुपयेपर्यंत लोकल मार्केट आत्ता सध्या चालू आहे असं आपल्याला दिसतंय. कुठला माल आहे? काय भाव मागितलं?
मागायचे चारशे तीनशे
तीनशे चारशे नेमके?
तीनशे साडेतीनशे.
तीनशे साडेतीनशे. काय अपेक्षा आहे आपली? किती जायला पाहिजे आज?
अपेक्षा कमी पाचशे रुपये जायला पाहिजे.
पाचशे रुपये जायला पाहिजे.
खाली व्हायला पाहिजे पण.
खाली व्हायला पाहिजे पाचशे रुपयाच्या भावना.
हां,
हा,
प्लॉट कसे आहेत तिकडे सध्या? प्लॉटची परिस्थिती
प्लॉट आता प्लॉट जाम झालेले आहे प्लॉट.
साधारण नाही ना?
पावसानं बरोबर मध्ये खराब होऊन जाऊ राहिला.
पत्ती नाही राहिली प्लॉटला.
पट्टी नाही राहिली. किती दिवस चालतील अजून साधारण?
लिमिटेड आहे अजून, लईत लई एक महिनाभर चालतील.
म्हणजे एवढा महिना सप्टेंबर.
हा, त्यानंतर मालाची
टमाटे लेटच्या टमाट्याचे योग राहतील यावर्षी.
योगला टोमॅटोला माल तर पाहिजे ना तेवढं मग.
शंभर टक्के टमाटे योग राहतील लेटचे टमाटे.
हा
माल कमी आहे ना, फुटवे कमी आहे ना, खर्च जास्त आहे, माल कमी आहे.
हा, फुटवे कमी, माल कमी.
या भावात सुद्धा परवडत नाही, पण मग काय आता.
बरोबर, ठीक आहे, चालेल. कुठले काका?
खडक.
खडक सुक्या. काय हो माहिती आज? तीनशे रुपये.
तीन सौ ग्यारह रुपये लगे ना जाओ, तीन सौ ग्यारह रुपये
हा हा बघा
ग्यारह लेके जाओ.
कुठला माल आहे भाऊ?
नाही तीस कोणत्या कॅट बाय वर चढ नंतर पावती दे.
माल माल ऐसा होना चाहिए, माल ऐसा होना चाहिए.
जळू किंवा नाही.
हा, वर चढून पाहायचं, वर चढून पाहायचं, पटलं तर खाली करायचं.
कितने?
पचपन.
चार नंबर गाड़ी, आठ नंबर गाड़ी.
चार नंबर.
कुठला माल आहे काका? काय भाव मागितलं आज? अजून नाही मागितलं. आज काय परिस्थिती वाटते मार्केट? अडीचशे ते तीनशे रुपये. आज आवक लवकर आली हो, माल लवकर आले आज, तीन वाजताच माल आले. कुठला माल आहे काका?
चांदवड.
काय भाव मागितले आज?
अजून आलीच नाही.
का बरं?
मग आता आत्ता चालू आम्ही एवढ्या
परिस्थिती काय आज मंडीची?
म्हणजे परत काय साडेतीनशे चारशे.
चारशे नाही हो आज, साडेतीनशे, तीनशे ते सव्वा तीनशे पर्यंत चालू आहे आज मीडियम माल.
हा मग तेच नाही एखादा.
शेतकरी पण समोर खाली वळा पहिला.
काय भाव दिला भाऊ?
भाव दिला तीनशे एक रुपये.
तीनशे एक रुपये. खाली होईल ना त्या भावात?
नाही होणार.
किती होतील कमी तिकडे तिकडे जाऊन?
पाच पंचवीस रुपये कमी.
आज अ, अवघड झालं कंडिशन.
काय कंडिशन आहे आज?
आजची कंडिशन अडीचशे तीनशे, अडीचशे तीनशे.
अडीचशे ते तीनशे रुपये.
काल डायरेक्ट साडेचारशे पाचशे पर्यंत होतं मार्केट.
नाही नाही पाचशे नव्हतं पण चारशे सव्वा चारशे काढले का होत होत.
साडे हा तिडलं होतं, पण मग आज एवढं पडायचं कारण अं, काय झालं काही कळालं नाही.
कारण म्हणजे ना आज लवकर आवक आली तीन वाजता.
तीन वाजता आज मंडी आली आणि आवक पूर्ण हे गेली.
हा, कुठला माल भाऊ आपला?
आता यो मनमाड वाघदर्डी.
वागदर्डीचा. किती दिवस चालतील अजून तिकडे प्लॉट?
त्याच्यात
मिडियम झाले का आता?
आता मिडियम झाले टमाटे, पण मग अं, चालू आहे, सर्व चालू आहे आज.
किती दिवस चालते अजून तिकडे तरी?
अं, नाही अजून काही नाही, आवरत आलाय तिकडलं पूर्ण भाग आवरत आलाय.
पंधरा एक दिवस लय नंतरचे प्लॉट आहे का तिकडे?
दहा पंधरा दिवसात अं, संपून जाईल. नंतरचे प्लॉट नाही ते जवळपास नाही.
नाही आहे का?
हा थोडे कुठं कुठं मुडं दिसते, पण मग काय आता पावसामुळे प्लॉट नव्हते आले, जाम झाले, अवघड झालं कंडिशन.
जाम झाले. ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
भेटून गेला का बीकेच्या गाळ्यात पार झाला का उजव्या अं, डाव्या हाताला आहे ना टीपी पांडे म्हणून नाव आहे, जाऊन निघा महाराज.
किती जाऊन कमी कमी किती होते?
कमी नाही आपल्याकडे, हे टेन्शन नको घेऊ, लगेच निघ.
कमी झाले हो.
अरे नाही, कसं काय कमी होईल यार?
शंभर टक्के.
अरे जाय शंभर टक्के मी मालाची गरज आहे आता.
काय चालू आहे आज भाऊसाहेब?
आज चालू आहे भाऊ प- तीनशे पावणे तीनशे बस.
बस त्याच्यावरती नाही?
नाही, लोकल चालू आहे, लोकल.
लोकल चालू आहे का आपला आज? गुवाहाटी काय चालू आहे आज?
गुवाहाटी तीन, गुवाहाटी नाही आज नाही.
नाही आहे का? त्याच्यामुळे डाऊन आहे का मग?
आता पाच रुपये तुम्ही पाव राहायचे.
नाही नाही, पण मग तिकडे जाऊन पुन्हा आणखी कमी कराल ना, असं आहे ना.
अरे नहीं होगा, मैं वो खाली करने वाला हूँ ना.
कुठला माल आहे काका?
और
काय हो मागितले आज?
मागू राहिले पाहुणे अडीचशे पावणे तीनशे
पावणे तीनशे रुपये. काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
झालं पाहिजे दोनशे एक्क्याऐंशी म्हटलं.
अरे माने ना.
अरे मग लावा लावा पाणी.
कुठला माल आहे?
बरोबर.
भरवीर. काय अपेक्षा किती जायला पाहिजे आज?
तीनशे रुपये जावा आज.
खाली व्हायला पाहिजे तीनशे रुपये.
हा ना,
आज व्हायला पाहिजे तीनशे.
पण मग आज तीनशे रुपये लास्ट मागू राहील.
आज व्हायला पाहिजे. जाऊ मंडी.
हा, आवक लवकर आली हो आज तीन वाजता.
दररोजचा विषय.
पाच लाईन लागल्या, व्यापारी उठवत नाही आज.
म्हणजे ना पावसामुळं तर थांबलेच थांबले, पण मग आज उठवू नाही मालाला पाहिजे त्याच.
व्यापारी मागून येणार आहे का?
गर्दी करून घेते.
काय प्रॉब्लेम आहे गाव, काय आहे नेमकी? अजून घेतील माल घ्यायला घेतील, पण मग टायमाने घेतील थोडा.
लेट, आज मुद्दाम लेट करू राहिले, कारण अं, पाच सहा लाईन झाल्या.
बरोबर.
अजून व्यापारी यायला तयार नाही.
कुठला माल आहे आपला?
बरं.
बरोबर. कुठला माल आहे भाऊ?
तास
काय हो मागितलं आज?
चारशे रुपये.
चारशे मागितलं का? पण जाईल खाली होईल.
नाही होणार, होणार नाही म्हणून ते चालले साडेचारशे पावती मारा, पण कुणी नाही.
गुवाहाटीची का लोक याची?
गुवाहाटीची, गुवाहाटी.
आणि लोकल काय मागू राहील?
लोकल तीनशे, सव्वा तीनशे.
तीनशे, सव्वा तीनशे. लासलगाव काय चालू आहे मंडी आजची?
साडेतीनशे दिले, साडेतीन.
ती तीच आहे का?
तिकडे आम्ही इकडे आलो आहे घालायला.
हा ना, हा चालू आहे, शंभर टक्के चालू आहे काहीच नाही.
हा, इकडे चालू आहे ना. तिकडे इकडे आपण आहे घालायला आलोय तिकडे. वाट्याला काय परवडला असता आपल्याला.
हा ना, हा. कुठला आहे माल आपला? लासलगावच आहे का?
माल मरळगोळीचा आहे, लासलगावपासून पाच किलोमीटर खेड आहे, तिथला आहे दादा.
हा काय अपेक्षा आज किती जायला पाहिजे इकडे?
आता अपेक्षा तर गंज होती बाबा, पण रातोरातच मंडी डाऊन झाली.
रातोरातच झाली, बरोबर.
हा, मग आता काय, आता अपेक्षा गंज होती आम्हाला. घरून निघालो चारशे साडेचारशे रुपयाच्या आणायला ते पंचावन्न रुपये खर्च येईल पर्यंत टमाटे.
हा बरोबर आहे.
मग आता काय करणार त्याला?
खर्च भरपूर आहे त्या मानाने या वर्षी परवडा ना हो. म्हणजे भाव जरी असला तीनशे.
आता मग काय करायचं आता? ॲव्हरेज पण निम्मच आहे दादा, ॲव्हरेज पण निम्मच आहे.
हा,
काय करणार आता? हा माल एवढा सुपर माल आहे, तीनशे एक रुपयानं मागू राहिले.
तीनशे एक रुपयाने सरासरी किती खाली व्हायला, म्हणजे काय किती काय भावात खाली व्हायला पाहिजे तुमच्या आशा?
हा, मग काय करणार आता सांगा बरं. आता आम्हाला म्हणजे निदान निदान करून निघालो होतो चारशे रुपयाच्या आसपास अपेक्षा होती बॉस, चारशे रुपये तरी माल जायला पाहिजे.
जायला पाहिजे.
पण आता इथं आल्यानंतर डायरेक्ट साडेतीनशे रुपये, त्याच्यामध्ये आता आम्हाला पंचावन्न रुपये खर्च आहे घरून इथपर्यंत यायसाठी.
बरोबर. कुठला आहे माल भाऊ?
माल सोमठाण द्यायचा आहे.
सोमठाण देश. काय भाव मागितला आज?
आज अं, तीनशे एकतीस ना मागितलाय, पण मग काय देत नाही हो असं.
देते नाही का?
हा, लय डाऊन झाली आज मंडी पूर्ण.
काय अपेक्षा किती जायला पाहिजे आपल्या आज?
अपेक्षा तरी पावणे चारशे चारशे जायला पाहिजे हो. अशी अपेक्षा हो.
जायला पाहिजे होती. ठीक आहे, चालेल चालेल. हा निकडे नाही. धन्यवाद, सहकार्य राहू द्या असंच. मित्रांनो, अशा प्रकारे आज जवळपास सव्वा तीन ते साडेतीनचं टायमिंग आहे. मालाला उठाव नसल्यामुळे मार्केट आज डाऊन आहे. जवळपास अडीचशे रुपयापासून तर तीनशे रुपयापर्यंत हायेस्ट मार्केट आपल्याला बघायला मिळालं आज. मित्रांनो, तुमच्या इकडे सध्या टोमॅटोला काय भाव चालू आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला पण बाजारभाव समजतील बाकी जिल्ह्यामध्ये काय चालू आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.